31 बैलगाडी मालकांनी या ठिकाणी स्पर्धेमध्ये सहभाग घेतला, त्याबद्दल या ठिकाणी ज्या बैलगाडी मालकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल या ठिकाणी सर्व बैलगाडी मालकांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन. त्याचप्रमाणे सुंदर अशा मैदानासाठी
सोन्या मंडप इकडे जरा स्टेज पशी.
झेंडा पंच म्हणून या ठिकाणी जे आज लाभले ते महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध झेंडा पंच, लाडके झेंडा पंच राजेंद्र बापू धनवडे कोरेगाव यांचं देखील या ठिकाणी मनापासून अभिनंदन. त्याचप्रमाणे सुंदर अशा मैदानासाठी ज्यांनी निकाली पंचांचं काम पाहिलं ते या ठिकाणी कार्लोस पैलवान असतील, समस्त या ठिकाणी फुलेनगरचे ग्रामस्थ यांचं देखील या ठिकाणी मनापासून धन्यवाद.
बैलगाडा संघटना भुईंज सत्यम जायकर, अनिकेत, सर्वांनी लवकर या, चला.
ओ ऐका की तो माईक जरा इथं निकाल पुकारतोय, 2 मिनिटं बोलू नका, निकाल चालू आहे.
त्याचप्रमाणे या ठिकाणी नंबर अटीकरचं काम सुंदर असं केलं सुनील झांबरे असतील, या ठिकाणी गडचे आबा असतील, नंदकुमार धुमाळ असतील, सर्वांचे या ठिकाणी मनापासून अभिनंदन. सुंदर अशा मैदानाचं ज्यांनी लाईव्ह प्रक्षेपण दाखवलं ते P3 लाईव्हचे पवन यादव यादव येरवळे यांचं देखील या ठिकाणी मनापासून धन्यवाद. सुंदर अशा मैदानासाठी समालोचन ज्यांनी केलं ते आमचे समालोचक संघटनेचे उपाध्यक्ष या ठिकाणी सहसचिव या ठिकाणी मयूर तळेकर विंग यांचं देखील या ठिकाणी मनापासून अभिनंदन. आणि
त्याचबरोबर या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी समालोचन संघटनेचे अध्यक्ष प्रताप तोते धांजुर्णे हे सुद्धा आमच्या दोघांच्या वतीनं आजच्या मैदानाचं समालोचन करण्यात आलं.
आज या ठिकाणी एकूण गट 67 पळाले आणि 67 गटामध्ये या ठिकाणी 9 सेमी केले. या ठिकाणी प्रथमतः आयोजक कमिटीचं मी मनापासून अभिनंदन करतो. पहिले 7 या ठिकाणी बक्षीस आपण जाहीर केली होती, परंतु या ठिकाणी बैलगाडी मालकांनी या स्पर्धेमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला आणि त्यामुळं आपल्याला या ठिकाणी 2 बक्षिसामध्ये वाढ करावी लागली. त्याबद्दल आपल्या या ठिकाणी करावं तेवढं कौतुक कमी आहे. आपण या ठिकाणी 2 बक्षिसं वाढवली आणि या बैलगाडी क्षेत्राला न्याय द्यायचं काम आपण केलं, त्याबद्दल आपलं देखील मनापासून अभिनंदन. आजच्या मैदानामध्ये 9 सेमी झाले आणि 9 सेमीमध्ये या ठिकाणी फायनलचा फेरा पळून आला. तो फायनलचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला, तो निकाल घोषित केला जातोय. आजच्या मैदानाचा 9 नंबरचा मानकरी 9व्या क्रमांक पटकावला. तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव मुळशी दत्ता भोसले भुईंज या गाडीला 9वा क्रमांक दिला जातोय. का दिला जातोय लक्षात घ्या, कारण सुट्टीला सुट्टी मेकरचा पाय पट्टीच्या पुढं आला. आपण या ठिकाणी सकाळी सांगितलेलं होतं, त्या नियमाला अधीन राहून या ठिकाणी सुट्टी मेकरचा पाय पट्टीच्या पुढं आल्यामुळं या ठिकाणी तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव मुळशी दत्ता भोसले भुईंज या गाडीला 9वा क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली आई जाकूबाई बैलगाडी संघटना चाले मुळशीकरांची आणि मामाबाचे जुगलबंदी अभिजित कदम यांचा या ठिकाणी वजीरपाल आणि त्या तुडीला शिवन्या कुमारी माकर, शार्वी सतीश चव्हाण, दाद्या ड्रायव्हर यांचं काळीज, अजय माकर मुळशीकरांचा पिस्तूल AK-47 पळाला. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील नवव्या क्रमांकाची मानकरी ठरली.
जननायक कॅबिनेट केसरी सुंदर असं मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचा 8 नंबरचा मानकरी 8वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 8 मधून पळाली गाडी जय हनुमान प्रसन्न महाकाल ग्रुप मुळशी अर्जुन शिंदे लेंगरे संजय शेठ रेणावी या गाडीचा 8वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली महाकाल ग्रुप मुळशी हिंद केसरी मथुर फॅन्स क्लब मुळशीकरांचा मथुर पाला आणि त्यातून अर्जुन शेठ शिंदे लेंगरे संजय रेणावी लेंगरे लेंगरेकरांचा सावकार पाला सावकार आणि मथुर आजच्या जननायक कॅबिनेट केसरी मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचा 7 नंबरचा मानकरी 7वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 9 मधून पळाली गाडी भैरनाथ प्रसन्न कार्तिक अप्पा पहलवान शेंदूरजणे या गाडीचा 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली आप्पा पैलवान शेंदुरने वाईकरांचा पक्षापाला आणि त्यातून गुंडाभाऊ पवार नांदवळ देवा ग्रुप महाराष्ट्र राज्य यांचा सुंदर पाला सुंदर आणि पक्षा आजच्या भव्य आणि दिव्य अशा जननायक कॅबिनेट केसरी मैदानातील 7व्या क्रमांकाचे ते मानकरी ठरले.
सुंदर आणि शिस्तबद्ध आणि पारदर्शक मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. या मैदानाचा 6 नंबरचा मानकरी 6वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी कुलस्वामिनी ज्योतिबा प्रसन्न स्वयं कदम पुसेगाव या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली स्वप्नील जाधव, योगेश जाधव, रुपेश शेठ आणि सोमा फौजी पुसेगावकरांचा लक्षापाल आणि त्यातोडीला विकास हनुमंत शेवाळे, गौरी चांदी कराड, रुपेश शेठ माने यांचा शंकरपाला शंकर आणि लक्षाच्या भव्य आणि दिव्य अशा जननायक कॅबिनेट केसरी मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि या मैदानाचा 5वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 7 मधून पळेल गाडी हॉटेल पाहुणचार वाई रोहित सेठ वाई या गाडीचा 5वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई 8181 यांचा सिकंदर पाला आणि त्यातोडीला प्रज्वल शेठ दगडे, वैभव शेठ तरवडे लक्षा ग्रुप बावधन यांचा लक्षा पाला. लक्ष आणि सिकंदर आजच्या भव्य आणि दिव्य अशा जननायक कॅबिनेट केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
चौथा क्रमांक पटकावला. 4 नंबरचे मानकरी तास क्रमांक 2 मधून पळाली गाडी निकू शेठ साळुंके जीवन ड्रायव्हर निनाम उदयदादा कबुले युवा मंच शिरवळ या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली उदयदादा कबुले युवा मंच शिरवळ, मल्हार अमोल जाधव शिरवळ, विजय कबुले शिरवळकरांचा उजवीला संग्राम पाला आणि त्यातूला दिनेश शेठ गावण उरणबोरे जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर पाला. सुंदर आणि संग्राम आजच्या भव्य दिव्य अशा जननायक कॅबिनेट केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. या मैदानाचा 3 नंबरचा मानकरी तास क्रमांक 6 मधून पळेल गाडी आयुष योगेश फरांदे अनिवाडी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली श्यामाबा अष्टेकर कोडोली सातारकरांचा उजवीला लकी पाला आणि डावीला राहुल ड्रायव्हर हिंद केसरी मर्डे अमर राजमाने साईगाव यांचा सुंदर पाला. सुंदर आणि लकी आजच्या भव्य दिव्य अशा जननायक कॅबिनेट केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला.
दोन गाड्यामध्ये अट्ट्या आणि तटीची लढत झाली. या लढतीचा निकाल या ठिकाणी पंचाने दिला. तास क्रमांक 5 मधून पळेल गाडी भैरवनाथ प्रसन्न सरकार ग्रुप वाघोली या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली भैरवनाथ प्रसन्न पांडे, बसू पुजारी पांडे, सोन्या ग्रुप पांडे यांचा उजवीला सोन्या पाल आणि त्यातुलीला थैमान ग्रुप चाले नांदेगाव मुळशी. त्याचबरोबर बंटी जाधव आणि समीर जाधव मुळशीकरांचा थैमान पाहला. थैमान आणि सोन्या आजच्या जननायक कॅबिनेट केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे ते मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान संपन्न झालं. जननायक केसरी सन 2025 पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान शुभम अण्णा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं सुंदर अशा मैदानाचा एक नंबरचा मानकरी, एक नंबरचा मानकरी ज्या सेमीमध्ये या ठिकाणी सामना निकाल झाला होता आणि दोघांमध्ये संगनमत झाला आणि त्यातली एक गाडी पळाली. तास क्रमांक 3 मधून पळाली गाडी यज्ञेश नानासाहेब तरस किवळे हवेली, प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर, आई काळबाई प्रसन्न राजेंद्र गाडवे बोपर्डी या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशा गाड्या पळाल्या. सेमीमध्ये पाचव्या सेमीमध्ये या ठिकाणी सामना झाला, दोघांनी संगणमत केलं. फायनलसाठी गाडी पाहिली राजेंद्र घाडवे बोपर्डी, भरत पैलवान कुमटे यांचा लाडू पाला आणि त्यातुलीला स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुमकरांचा सुंदर पाला. आणि जी गाडी पाहिली नाही ऋतुजा गोरखशेठ मांगडे मांगडेवाडी, कात्रज पुणेकरांचा सोन्या आणि नारायण शेठ दामडे दामसे कोठिंबे कर्जत, सागर फाळके सातार रोड यांचा पुष्पा. लाडू सुंदर सोन्या आणि पुष्पा आजच्या भव्य दिव्य अशा जननायक कॅबिनेट केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन. चला बक्षीस समारंभ या पलीकडच्या स्टेजवर.
तात्या. तात्या. आता 9 ते 1 सगळी बक्षिसं इथं दिली जातील आणि हे झाल्यानंतर क्वार्टर फायनलची बक्षिसं आपण तिथं देऊया.
हा चालते.
क्वार्टर फायनल वाल्यांनी 10च मिनिटं समजून घ्या. पहिले हे आता 1 ते 9 क्रमांकाचे मानकरी त्यांची बक्षिसं दिली जातील.